तर हा तुमचा सर्वांचा आशीर्वाद आहे, माझ्या संगमनेरचा आशीर्वाद आहे. खेडचं माझं काही घेणं देणं नाही. माझे वडील खेडला जन्मले, माझा जन्म मुंबईला झाला, पण माझी कर्मभूमी संगमनेर आहे. मी लहानाचा मोठा संगमनेरला झालो, मी खेळलो बागडलो. माझे जे मित्र आहेत ते आजही इथं मला भेटतात, जे माझ्या समवयीन आहेत, आजही त्या बालमैत्रिणी भेटतात माहेरवासाला आल्यावर. मी मुंबईचा नाही, फक्त संगमनेरचा. आणि आता मला सार्थ अभिमान आहे, सौसिरी मी सिद्ध करून दाखवलं. खूप झगडलो जीवनात. 9व्या वर्षी आईने स्टेजवर उभं केलं, थंडी वाजत होती याच आपल्या ग्राउंडवर, थंडीने काकडलो होतो. ते सफेद कपडे घातलेले, मला टोपी घातलेली, आणि प्रांताधिकारी साहेब श्रीनिवास पाटील साहेब, संगमनेरचे कोर्ट, संगमनेरचे त्यावेळचे PSI ते महेंद्र सिंग म्हणून होते, ही सर्व मंडळी तिथं, माधवराव मंडलिक, दामूशेठ ढोले, ही मंडळी स्टेजवर, परशुरामी भैया, आणि त्यांच्यामध्ये मी एक बारका चिमुकला उभा राहिलेलो, थंडीने काकडलेलो. मला आईने सांगितलं काहीतरी त्यांना बोल, काहीतरी म्हण. मग माझ्या लक्षात आलं की यावेळी त्यांना हसवावं, कारण बारीक बारीक होतो मी, मला माहिती होतं हे लोक हसणारच आहेत. मी त्यांना विचारलं, बाई या मागं गेलेल्या कोण आहेत? ते म्हणजे माझ्या मुली आहेत. नमस्कार मामी. आईला मी म्हणलो नमस्कार मामी. आई म्हटले, अरे तुझा जीव पडला चवलीभार आणि तू चौदाण्याचं ताट खायला लागलास, तुला हे झेपल का? म्हटलं बाई तुमचं हे तंबू बांबू भरून नेणाऱ्या गाड्या किती आहेत? मग आई म्हटली त्यावेळेस एकच गाडी होती. म्हटले एक गाडी आहे त्याच्यात आम्ही सगळं भरून नेतो. ही जर आपल्या चन्नापुरीच्या घाटात लागली आणि तर तुम्ही त्या गाडीला उचलायला काय लावाल? म्हणजे जॉक. जॉक केवढा असतो बाई? आई म्हटली एवढी एवढंच असतो, आणि गाडी एवढी मोठी. मग तो एवढाचा जॉक एवढी मोठी गाडी उचलतो, मग हे तुमचं चौदाण्याचं ताट मला का नाही पचणार? आणि तिथून माझ्या सोंगाड्याचा जन्म झाला या मातीमध्ये, या संगमनेरच्या मातीमध्ये. मी सोंगाडपण करू लागलो. 9 वर्षापासून ते जवळजवळ 10 वर्ष म्हणजे 19 वर्षाचा होईपर्यंत मी बालकलावंताचं काम केलं. आणि तिथून पुढं मी होतकरू कलावंत म्हणून उदयास आलो 80 साली. त्यावेळेस आमची मंदा खूप लहान होती.
मंदाला रंगमंचावर आणलं आणि तिथून खरा तमाशाला बहर आला. आईने कार्यक्रम सोडला होता. आई घरी बसली होती, कारण चारही मुलं कामाला, आई शांत बसायची. मग आम्ही कंबर कसली चौघांनी की ही तमाशाची मशाल दिल्लीपर्यंत न्यायचीच.